सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता प्रतिमाची स्मृती परत येण्यासाठी आणि आपली प्रतिमा सगळं काही आठवून पुन्हा आपल्या व्यवस्थित घरी राहण्यासाठी आता सायली आणि पूर्णाईने प्रतिमाला सगळं आठवण्यासाठी आता देवी आईच्या मंदिरात जाण्याचे ठरवलेले असते आणि त्यामध्ये आता प्रतिमाला घेऊन देवी आईच्या मंदिरात जाता जाता तेथे पूजा करत जेव्हा आता प्रतिमा ही मंदिराच्या खाली येऊ लागते, त्याच वेळेस तिथे आलेल्या महिपतला बघून प्रतिमाला भयानक धक्का बसून आता 20 वर्षापूर्वीचा भूतकाळ कसा प्रतिमासमोर येतो आणि महिपतने आपल्याला जळक्या लाकडाने कसे मारले हे सगळं आठवून बोट करत आता प्रतिमा मला मारणारा तोच हा नराधम असे म्हणत महिपतकडे बोट करताच आता महिपत आणि प्रतिमाच्या अपघाताचा एकमेकांशी नक्कीच काहीतरी संबंध असल्याचे लक्षात येऊन रागाच्या रुद्रावताराने आता रविराज कसा महिपतला पकडतो आणि आता प्रतिमा सगळं काही आठवून सगळा भूतकाळ प्रतिमासमोर येऊन प्रतिमाची स्मृती कशी परत येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायली ही प्रतिमाला सुभेदारांच्या घरी घेऊन आलेली असते, तर आता प्रतिमाला मात्र काही आठवत नसतं. तेव्हा आता प्रतिमाची स्मृती परत येण्यासाठी आपण वाटेल ते प्रयत्न करू असे पूर्णाईने आता रविराजला सांगितलेले असते. त्यानंतर आता प्रिया ही प्रतिमाच्या जवळ जाऊ लागते, पण आता प्रतिमा ही प्रियाचा रागराग करत असते. तर इकडे आता प्रतिमाला पाठीमागचं काही आठवतं का आणि त्यासाठी काय करायला हवं असा विचार आता रविराज करत असताना पटकन आता रविराजला त्याच्याकडे असलेले प्रतिमाचे जुने फोटो आता सापडलेले असतात आणि ते फोटो घेऊन आता रविराज पूर्णाईला म्हणतो की पूर्णाई, कदाचित हे फोटो जर प्रतिमाने बघितले तर प्रतिमाला पूर्वीचं सगळं काही आठवेल. तेव्हा आता सायली आणि पूर्णाईला देखील आता रविराजचे म्हणणे पटलेले असते. पूर्णाई म्हणते की रविराज, तुम्हाला जर विश्वास वाटत असेल तर तुम्ही प्रतिमाला हे फोटो दाखवा, कारण जर हे फोटो तिने बघितले तर नक्कीच प्रतिमाला काहीतरी आठवेल. तेव्हा आता रविराज हा प्रतिमाकडे येऊन आता प्रतिमाला ते फोटो दाखवू लागतो, पण प्रतिमा आता रविराजला बघून खूप घाबरते. रविराज म्हणतो की प्रतिमा, हे बघ ना गं, पूर्वीचे तुझे फोटो आहेत, यावरून तुला काही आठवतं का? पण आता प्रतिमा खूप घाबरलेली असते आणि प्रतिमा तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते.
रविराज आता प्रतिमाला अडवण्याचा प्रयत्न करतो, पण आता प्रतिमा पटकन बाहेर पळत येऊन सायलीच्या पाठीमागे लपते. तेव्हा सगळेजण मोठे अवाक झालेले असतात आणि खरंच प्रतिमाला काहीच आठवत नसल्याचे सगळ्यांच्या समोर आलेले असते. आणि आता तो सर्व प्रकार बघून रविराजला सुद्धा वाईट वाटून रविराजचा सुद्धा नाविलाज झालेला असतो. आणि आता प्रतिमाला यातून बाहेर काढायची कशी असा विचार आता रविराज करू लागतो. त्यानंतर आता सायली ही प्रतिमाकडे बघत सायलीला देखील खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर आता सायली पूर्णाईकडे येते आणि म्हणते की पूर्णाई, मला काय वाटतं की आपण प्रतिमा आत्याला देवळात देवी आईच्या दर्शनासाठी घेऊन जाऊ. देवी आईच्या कृपेने आपल्याला प्रतिमा आत्या तर मिळाले आहेत, तेव्हा आता आपण जर प्रतिमा आत्याला देवळात घेऊन गेले आणि तिथे जर आपण प्रतिमा आत्याला देवी आईचे दर्शन घडवले तर नक्कीच काहीतरी प्रतिमा आत्याला आठवेल असा आता दोघींनी विचार केलेला असतो आणि सगळ्यांनाच आता सायलीचे म्हणणे पटलेले असते. तर आता देवी आईच्या मंदिरात पूजा करण्यासाठी आता सायलीने प्रतिमाचं सगळं आवरलेलं असतं आणि प्रतिमाला आता साडीमध्ये घेऊन सगळ्यांसमोर आणलेलं असतं. तेव्हा प्रतिमाला त्या साडीत बघताच आता पूर्णाईला खूप आनंद होतो आणि आपली पूर्वीची प्रतिमा आपल्याकडे आली असे आता पूर्णाईला वाटू लागते. हसतच पूर्णाई म्हणते की प्रतिमा, आज तू खरंचच माझी मुलगी शोभते. त्यानंतर आता सायली म्हणते की प्रतिमा आत्या, आपल्याला देवळात देवी आईचे दर्शन घेण्यासाठी जायचंय. आणि आता सगळेजण तयारी करून देवी आईच्या मंदिरात येतात. इकडे आता कल्पना, पूर्णाई, सायली सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. पूजेचे ताट घेऊन आता सगळे सुभेदार आता प्रतिमा आत्याला घेऊन आता देवळात आलेले असतात आणि आता तिथे सायली ही मनोभावी देवी आईची पूजा अर्चा करते आणि आता प्रतिमा आत्याने सुद्धा आता देवी आईचे दर्शन घेतलेले असते आणि सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता सगळेजण देवी आईचे दर्शन घेऊन पायऱ्या उतरून आता खाली जाऊ लागतात, पण त्याच वेळेस एक भयानक घटना घडते आणि देवी आईच्या चमत्काराने इकडे आता प्रतिमा सुभेदारांच्या बरोबर देवळात आल्याचे आता महिपतला कळालेले असते. महिपत विचार करतो की मला त्या प्रतिमाला बघायचंय, कारण ती खरंचच प्रतिमा आहे का यावर माझा अजूनसुद्धा विश्वास बसत नाही. कारण 20 वर्षापूर्वी या माझ्या हाताने आणि जळक्या लाकडाने मी त्या प्रतिमाला मारले तेव्हा प्रतिमा जिवंत असू शकत नाही. पण हे सगळेजण प्रतिमा सुभेदारांच्या घरी आली असे म्हणतात, तर आता आपल्याला त्या प्रतिमाला बघितलंच पाहिजे.
तेव्हा आपली खात्री होईल, असा विचार आता महिपतच्या डोक्यात आलेला असतो. आणि महिपत विचार करतो की सगळे सुभेदार प्रतिमाला घेऊन देवळात गेले तर आपल्याला तिथे प्रतिमाला बघता येईल, असा विचार करून आता महिपतसुद्धा तिथे आलेला असतो. पण आता देवी आईच्या मनात काही वेगळंच असतं आणि इकडे पायऱ्या उतरत असताना नेमकं प्रतिमाचं लक्ष महिपतकडे जाते आणि महिपतला बघताच आता प्रतिमाचे डोके गरगर भिंगू लागते. प्रतिमाच्या डोक्यात पूर्वीचे भिनभिनू लागते. 20 वर्षापूर्वीचा भूतकाळ आता प्रतिमासमोर येऊ लागतो आणि ज्या वेळेस आपला अपघात झाला त्यावेळेस आपण आता दरीत कसे पाय घसरला आपला आणि समोर महिपत कसा आपल्यासमोर उभा होता आणि लाकडी जळक्या दांड्याने त्याने आपल्याला कसं मारलं हे सगळं आता प्रतिमाला आठवतं आणि प्रतिमाच्या डोळ्यासमोर ते सगळं चित्र उभं राहून प्रतिमाच्या डोळ्यासमोर अंधारे येऊ लागतात आणि बोट करत प्रतिमा आता लगेचच मोठ्याने ओरडते, मला मारणारा हाच तो नराधम रविराज. तर लगेचच ते शब्द रविराजच्या कानावर पडतात, सगळेजण अवाक झालेले असतात आणि प्रतिमाकडे आता सगळेजण बघू लागतात. तेव्हा प्रतिमाने महिपतकडे बोट केलेले असते आणि आता रविराज हा महिपतला बघतो आणि नक्कीच अपघाताच्या मागे महिपत आणि प्रतिमाचा काहीतरी घनिष्ठ संबंध असल्याचे आता रविराज समोर आलेले असते. तेव्हा आता प्रतिमाने महिपतकडे बोट करताच रागाच्या रुद्रावताराने रविराज महिपतकडे बघतो आणि म्हणतो की महिपत नराधर्मा थांब, मी तुला सोडणार नाही, माझ्या प्रतिमाला काय केलंय तू. तर आता महिपत आता लगेचच महिपतला रविराजचे ते बोलणे ऐकू येते आणि ताबडतोब महिपत तिथून त्याच्या गाडीतून पसार होतो. आता रविराज महिपत पाठीमागे पळू लागतो, पण महिपत तिथून निघून गेलेला असतो आणि इकडे देवी आईने मात्र वेगळेच घडवलेले असते. आणि आता महिपतला समोर बघताच इकडे प्रतिमाने महिपतला ओळखून प्रतिमाची स्मृती परत आलेली असते. तेव्हा आता प्रतिमाची स्मृती परत आलेली बघून पूर्णाई सायली सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो आणि ताबडतोब आता सगळेजण रविराजला बोलावतात आणि आपली प्रतिमाची स्मृती परत आली आणि प्रतिमाला सगळं काही आठवलं असे पूर्णाई रविराजला बोलताच रविराजला खूप मोठा आनंद झालेला असतो आणि लगेचच रविराजला बघतात समोर प्रतिमाच्या तोंडातून शब्द बाहेर पडताच रविराज तर ते ऐकून रविराजचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो आणि प्रतिमाने आज रविराजला ओळखलेले असते. एका सेकंदात देवी आईने मोठा चमत्कार करून महिपतला बघताच प्रतिमाची स्मृती परत आणलेली असते. तर आता महिपतने प्रतिमासोबत काय केलं हे सगळं आता रविराज समोर कसं येतं आणि रविराज महिपतला कोणती शिक्षा करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.